आज आपण मटार बटाट्याची ग्रेव्ही असलेली म्हणजे लथपथी ग्रेव्ही असलेली भाजी बघणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन कांदे उभे चिरून ते डायरेक्ट मिक्सरमध्ये घेतले वाटायसाठी. त्याच्यानंतर 4 काळी मिरी, 1 चमचा धने, थोडीशी दालचिनी, 2 हिरव्या मिरच्या आणि मुठभर कोथिंबीर घेतली आहे. हे सगळं मिश्रण मी पहिले वाटून घेणार आहे, पाणी न घालता वाटणार आहे. या पद्धतीने आपण वाटून घेणार आहोत. आता इथे गॅसवर मी कढई तापत ठेवली आहे. कढईत 3 ते 4 चमचे तेल घातले. त्याच्यानंतर त्याच्यात तेल गरम झाल्यावर मी राई घातली आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घातले. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं छान तडतडू द्यायची आणि जे वाटण तयार करून घेतलं होतं ते घालणार आहे. वाटण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कांद्याचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे थोडंसं. आता वाटणामध्ये आपण पाणी घातलं नव्हतं, मिक्सरमध्ये ते थोडंसं वाटण लागलं होतं, त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेते आहे. तुम्ही बघू शकता साईडला व्यवस्थित तेल सुटलं आहे. आता त्याच्यानंतर मी याच्यामध्ये 3 टोमॅटोची प्युरी करून घातली आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, कारण की हे सुद्धा मी कच्चेच वाटले. अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा लाल तिखट, इथे तिखटाचं जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सगळे मसाले आणि आपण जे वाटण करून घेतलं आहे ते व्यवस्थित शिजलं पाहिजे, म्हणून मी झाकण ठेवून 2 मिनटं वाफवून घेतलं आहे. इथे मी मटार घातलेत 1 कप. मटारसुद्धा व्यवस्थित मिक्स करून झाले की मी इथे 1 बटाटा घेतला आहे उभा चिरून, तो सुद्धा मिक्स करून घेते व्यवस्थित. चवीपुरतं मीठ घातलं आहे.
आता हे 2 मिनटं मी वाफवून घेणार आहे सगळं. कोथिंबीर घालते. आता हे शिजण्यासाठी मी जे ताटलीत पाणी गरम करत ठेवलं होतं ते घातलं आहे. गरमच पाणी घाला. गरम पाणी घातल्यावर त्याची कुकिंग प्रोसेस चालूच राहते म्हणून. आता हे थोड्या थोड्या वेळाने मी झाकण ठेवून मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करत जावा आणि सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी अपलोड करीन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. या पद्धतीने आपण हे मिक्स करून घेणार आहोत थोड्या थोड्या 5-5 मिनिटांनी. तुम्ही बघू शकता छान ग्रेव्ही झालेली आहे आपली. हे थोडंसं झाकून ठेवते आहे. या पद्धतीने आपली मटार बटाट्याची थोडीशी लथपथी ग्रेव्ही असलेली भाजी तयार झालेली आहे. नुसतंच कांदा आणि टोमॅटोमध्ये मटार बटाटा केला ना की तो घशाला असा कोरडा लागतो, सुका सुका लागतो. या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. कोथिंबीर घालते बारीक चिरलेली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.